नमस्कार लाडक्या बहिणींनो, Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनाबाबत केवायसी केली नाही तर हप्ता बंद होऊ शकतो आणि काहीचे तर वसुली सुद्धा होऊ शकते. का? कारण सरकारकडून तुमची दिलेली माहिती कडक पडताळणी सुरू केली आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण यातले एकही कारण तुमच्याकडे असेल तर तुमचा हप्ता हा कायमचा बंद होऊ शकतो. लाडकी बहीण योजनाची केवायसी हे अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसीची अंतिम तारीख आहे. ही मुदत वाढेल की नाही हे सांगता येत नाही, म्हणून लवकरात लवकर तुमची ई केवायसी करून घ्या. पण खरी गोष्ट अशी आहे, ज्यांनी आधीच केवायसी केली आहे त्यांचेही काहींचे पैसे थांबले आहेत. नेमकं हे पैसे का थांबले आहेत तर याचे आपण कारणे जाणून घेऊया. फक्त महाराष्ट्रातील महिलांना योजनेत लाभ मिळणार आहे. राज्याबाहेरील कोणी फॉर्म भरला असेल तर त्यांचे पैसे वसूल होतील आणि खाते हे फ्रीज होतील. आणि दुसरं कारण आहे, एका कुटुंबात फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिलांना लाभ घेऊ शकणार आहे आणि अधिक महिलांना अर्ज केला असेल तर त्यांचे हप्ते देखील बंद होणार आहे. कारण तिसरे, वय हे एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंत महिलांचे वय हे या योजनेमध्ये असावे लागणार आहे, त्याच महिलांना हे पैसे मिळतील. कारण चौथे, स्वतःच्या नावावर आधार लिंक असलेले बँक खाते असणे बंधनकारक आहे. पाचवे कारण, वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त असेल तर देखील तुम्हाला हप्ता थांबणार आहे. तर सहावे कारण आहे, आयकर भरत असेल किंवा I T R करणारे व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्य असतील तर त्यांचे या योजनेत देखील हप्ते बंद होणे होतील आणि त्यांना लाभ मिळणार नाही. सातवं कारण आहे, सरकारी नोकरीला असाल किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबात कुटुंबातले कोणीही या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही आणि त्यांना मिळणार नाही. कारण आठवे आहे, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा पी एम किसान योजना किंवा श्रावण बाळ योजना अशा योजनेचा लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद होतील. फक्त पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेतील पाचशे रुपयाचा फरक मिळेल. कारण नववे, खासदार, आमदार, कॉर्पोरेशन संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष अशा पदावर जर कुटुंबातील सदस्य असेल तर त्यांना देखील लाभ मिळणार नाही. आणि शेवटी आणि महत्त्वाचे कारण आहे, सगळ्यात महत्त्वाचे, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीकडे जर नावावर चारचाकी वाहने असतील, जसं की ट्रॅक्टर वगळता असेल तर त्या महिलांना हप्ता मिळेल, पण ज्या महिलांकडे चारचाकी वाहने, कार असतील त्या महिलांचा हप्ता हा बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही आहेत कारणे ज्यामुळे तुमचा हप्ता थांबू शकतो आणि वसुली देखील होऊ शकते. जर तुम्ही यापैकी कुठल्याही श्रेणीत बसत असाल तर लगेच तपासा आणि तुमच्या केवायसी तुमचं केवायसी योग्य पद्धतीने पूर्ण करा. ही माहिती सगळ्या बहिणींना शेअर करा, कारण.